Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि बाकी आत्ताच जिममधून निघालो आहे. आज खूप जण आहेत आपल्यासोबत, दाखवतो. मागे आपला अनिश दादा आहे, प्रथम दादा आहे, दिवेश दादा आहे, खूप दिवसाने दिसला आहे, आणि तेजस दादा पण आहे आपल्यासोबत नेहमीच.
अनिश दादाला घेतला काय? अनिश अनिश दादा
तरी मित्रांनो आज वर्कआउटमध्ये खूप जास्त हे आलेलं एकदम.
अनिश दादा शिवी करतो वर्कआउट करताना, माहितीये की नाही?
काय अनिश दादा काय करतो दादा?
हा बा अनिश, हा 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 शी करतो वजन उचलताना.
हा काय करतो तो, काय करतो? अरे रे, बाकी दिवेश दादा पण आहे. दादा काय आहे म्हणजे कधीपासून स्टार्ट केलंस जिम मध्ये यायला?
तू जेव्हापासून स्टार्ट केलं त्याच्या दोन महिन्यानंतर स्टार्ट केलं.
अच्छा अच्छा. बाकी सध्या तरी काय मारतो बेसिक मध्ये?
बेसिक मध्ये बेसिकच आवडतं.
मित्रांनो मस्तपैकी आता घरी आलोय आणि आता जरा जेवतोय मस्तपैकी. आणि कॉलेजला जाईन, आज प्रॅक्टिकल आहे. आज बघू लवकर निघू कॉलेजमधून. बाकी आज जेवणामध्ये स्पेशल फोडणीचा भात आहे, पाहू शकता तुम्ही, आणि लोणचं आहे मस्तपैकी, आंब्याचं लोणचं आहे, आणि साईडला पाणी आहे.
A few minutes later.
तर मित्रांनो आता जरा आलोय कॉलेजमध्ये मस्तपैकी डायरेक्ट, आणि टीचरसुद्धा आलेली आहे. आता बघूया, आता हा लेक्चर झाल्यानंतर आय टीची प्रॅक्टिकल आहे, आता बघूया. तर मित्रांनो आता आय टीच्या प्रॅक्टिकलला जातोय, बाकी आहेत आता सगळे, बघू आता.
Two hours later.
काहीच आत्ताच सुटलोय प्रॅक्टिकलवरून आणि आता घरी निघालोय मस्तपैकी. अनिल पण आहे इथे आणि निशांत पण आहे इथे. तरी मित्रांनो आता मस्तपैकी आलोय ईस्टला आणि बाकी गरमीसुद्धा खूप लागत आहे, खूप म्हणजे कालच्यापेक्षा आज गरमी खूप आहे. आम्ही आता जवळजवळ सेंट पीटरच्या इथे पोचलोय, म्हणजे ईस्टलाच आलोय जवळजवळ वेस्टवरून. खूप थकावट आहे. बाकी निखिल आहे आपल्यासोबत. काय निखिल, कसं वाटतं आता?
काय नाही, प्रॅक्टिकल झाला आणि सोडून दिलं. लेक्चर नव्हते आज, बघू.
अरे भाई आज लेक्चर नव्हते, फक्त आय टीची हे होती आपली प्रॅक्टिकल. बाकी ठीक एकदम, बघूया आता पुढे काय घडतंय. मित्रांनो आता चालता चालता आपल्याला आर्यन भेटलेला आहे आणि पृथ्वीराज भेटलेला आहे.
अरे हाय गाइस,
कैसा है भाई, व्लॉग भी देखता है की
हाय गाइस,
मस्त मस्त
नहीं?
देखते हैं भाई, हम लोग देखते हैं।
देखता हूँ भाई, क्यों नहीं देखूंगा ब्लॉग.
कसे असतात व्लॉग?
सब्सक्राइब करो भाई को, सब्सक्राइब करो.
ऐसा ही सपोर्ट करते रहो. बाकी ठीक एकदम.
हाँ, बाकी सब ठीक है, आपको हमारा फुल सपोर्ट.
गाइस देखो बाइसेप्स तो देखो मेरे.
Thank you thank you bye, thank you. Guys आता खाली आलेलो आहे, म्हणजे ग्राउंडलाच आलेलो आहे. तेवढ्यात सुमित भेटलेला आहे आपल्याला आणि श्लोक आहे इथे, फेस रिव्हील नाही करत तो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असेल.
तरी मित्रांनो, आता घरी आलोय आणि रात्र सुद्धा झाले. जरा बाहेर गेलेलो फिरायला. बाकी इथे बघू शकता, प्रॅक्टिस करत होतो जरा परत एकदा. बाकी आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.